तेल टाकते. आज आपल्याला शेवग्याच्या शेंगाचे पिठलं करायचे आहे. तेल गरम झाले की मोहरी टाकायची. मोहरी अशी तर टाकायची. कांदा टाकायचा, बारीक केलेला कांदा. 3 कांदे मी टाकते. एकत्रच करून घ्यायचे, छान वास येतो आणि पटकन होतो. मीठ कमीच टाकायचे, कारण की आपण शेंगा शिजवतो ना त्यावेळेस पण मीठ टाकतो पाण्यामध्ये, त्या पाण्याचीच फोडणी द्यायची असते ना आपल्याला पिठल्याला, त्याच्यामुळे मीठ कमीच टाकायचं. मीठ कांद्यामध्येच परतताना टाकायचं, कारण की मग कांदा पटकन होतो मीठ टाकल्यावर, त्यामुळे मीठ कांद्यातच टाकायचे. कांदा होऊस तर तोपर्यंत आपण पिठल्याचं पीठ भिजवून घेऊ. हे पीठ घेतलं मी, आम्ही 5 जण आहे, तर 5 जणांसाठी मी हे 2 कप पीठ घेतलं आहे. तुम्ही पण तुमच्या अंदाजानुसार घ्यायचं पीठ. डाळीचं पीठ घेतलं आहे, बेसन पीठ. हळद टाकायची आणि थोडा ओवाही घालायचा, कारण की ओव्यामुळे ना छान वास येतो पिठल्याला. असं चोळून टाकायचं ओवा. आता हे मिक्सरमधून मी हिरवी मिरचीचं आणि लसूण काढलं होतं ना, मग ते भांडं धुवून या पिठामध्ये टाकत आहे पाणी. असं वाया जात नाही ना मग आपल्याला ते हिरवी मिरचीचं ते वगैरे सगळं त्या भांड्याला लागलेलं असतं, ते आपण धुवून वगैरे पाण्याने धुवून टाकून द्यायचं ते पाणी भिजवताना पिठामध्ये. हे बघा, असं पीठ भिजवायचं, थोडं पातळसरच करायचं. तुम्ही करत असाल, मी माझ्या पद्धतीने सांगते. आपला कांदा तयार आहे, आता ब्राऊन रंगावर झाला. पीठ भिजवलेलं आपण आता ह्या कांद्यामध्ये टाकणार आहे. आता हे त्या पाण्यानेच फोडणी द्यायची हां पिठल्याला. शेवग्या शेंगा आपण शिजवतो ना त्या पाण्यानेच फोडणी. हे बघा मी टाकते हां, शेंगा पण टाकल्या आणि पाणी पण टाकलं. आता हलवून घ्यायचं. खूप करून बघा, नक्की करून बघा, खूप छान लागतं चवीला, इतकं भन्नाट लागतं ना, खूप छान.
तुम्हाला घट्ट आवडत असेल तर घट्ट करू शकतात, पातळ आवडत असेल तर पातळही करू शकतात. हे पिठलं भाताबरोबर पण खूप छान लागतं. पातळ करायचं मात्र, भाताबरोबर खायचं असेल तर पातळ करायचं छान, कारण की भाताबरोबर खायचं आहे ना ते, मग थोडंसं पातळच ठेवलं. तर कोथिंबीर टाकते. पिठल्याचा खमंग वास येतोय छान. ते शेवग्याच्या शेंगांचं पाणी, लसूण आणि एक 5-7 मिनिटांनी हे बघा झाकण काढलं मी. बघा किती छान झालं पिठलं. आता पिठलं भाकरी, ज्वारीची भाकरी भाताबरोबर, बाजरीची भाकरी त्याच्यावर खायचं छान. भातावर तर खूप छान लागतं, भातावर पण टाकून खायचं. आणि त्याचं शेवग्याच्या शेंगाचं पिठलं तयार झालं, छान शिजलं बघा. हे बघा शेंग. आणि शेवग्याच्या शेंगांची पानांची भाजी मी करणार आहे, तर त्याचाही व्हिडिओ मी टाकणार आहे, तोही नक्की बघा भाजीचा.